बदलापूर शहर पुन्हा एकदा अल्पवयीन विद्यार्थिनीवरच्या अत्याचाराने हादरलंय. स्कूल व्हॅन चालकाने चार वर्षीय विद्यार्थिनीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीला आली आहे. बदलापूरच्या घटनेतील पीडित मुलगी ज्या शाळेत शिकत आहे ती शाळाच अनधिकृत असल्याची माहिती समोर आली आहे. शिक्षणाधिकाऱ्यांना शाळेसंबंधी माहितीच नसल्याचं धक्कादायक बाब पुढे आली आहे. या प्रकारामुळे आता बदलापुरात आणखी संतापाची लाट उसळण्याची शक्यता आहे. दरम्यान या लहान मुलीवरच्या अत्याचाराच्या घटनेची बालहक्क आयोगाकडून सखोल चौकशी सुरू करण्यात आली आहे.
घटनेला एखाद्या संस्थेला अधिकृत किंवा अनधिकृत ठरवण्याचं ते आम्ही पहिलीपासून पुढच्या शाळांचं अनधिकृत असेल तर आम्ही घोषित करतो. अशा प्रकारे अंबरनाथ तालुक्यामध्ये मी आतापर्यंत दहा शाळांवर अनधिकृत म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यापैकी तीन तीन शाळा बंद झालेल्या आहेत. कायद्याच्या ज्या तरतुदी आहेत, माहिती बालकांचा शिक्षणाचा अधिकार दोन हजार नऊच्या, तर त्याच्यामध्ये जी हायेस्ट तरतूद दिलेली आहे सेक्शन अठरामध्ये की शाळा अनधिकृत शाळा सुरू करणं एक लाख रुपये दंड आणि त्याच्यानंतर प्रत्येक दिवसासाठी दहा हजार दंड, आणि माननीय आयुक्त शिक्षण यांच्या निर्देशानुसार आम्ही त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करतो.
आमचं म्हणणंच असं आहे की ह्या ज्या प्रीस्कूल आहेत ज्या शहरांमध्ये चालू आहेत सर्रास, तर महाराष्ट्र शासनाने कुठेतरी आता प्रीस्कूलना नियमावली लागू करून द्यावी, ज्यामध्ये ह्या प्रीस्कूल ज्या आहेत त्या शिक्षण विभागाच्या अंडर येतील आणि कुठेतरी त्यांना एक चाप बसेल. अन्यथा हे शहरामध्ये हे विषय असे चालूच राहतील. ही खूप धक्कादायक प्रकार आहे. स्वतः गट शिक्षण अधिकाऱ्यांनाच माहिती नाहीये की प्रीस्कूल कोणाच्या अखत्यारीत येतात. खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळे माननीय अजितदादा पवार जे आहेत त्यांच्या त्यांची आम्ही लवकरच भेट करणार आहोत आणि हे जे प्रीस्कूल आहेत हे शिक्षण विभागाच्या अंतर्गत यावेत अशी आमची आम्ही त्यांना मागणी करणार आहोत.
काल ही घटना झाल्याच्या नंतर तात्काळ विभागाला त्या ठिकाणी सूचना करण्यात आलेली आहे. मला वाटतं की आज त्याचं संपूर्ण माहिती उपस्थित झाल्याच्या नंतर जर अशा काही गंभीर गोष्टी असतील तर आणखी कठोर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल.
आणि बदलापूरच्या आधीच्या घटनेत कठोर शिक्षा झाली होती असं शिंदे म्हणाले. बदलापूर अत्याचार प्रकरणावर एकनाथ शिंदेंनी प्रतिक्रिया दिली. आताच्या घटनेतही शिंदेंच्या शब्दात कठोर शिक्षा होणार का अशी चर्चा सुरू झाली. आधीच्या अत्याचार प्रकरणातल्या आरोपीचा एन्काउंटर झालेला होता.
बदलापूरची घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या घटनेमध्ये अतिशय माणसाला माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे आणि त्याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना अरेस्ट झालेली आहे. त्याच्यामध्ये फास्ट ट्रॅकवर केस घेऊन त्याला चांगली म्हणजे त्याला चांगली म्हणजे त्याला कडक शिक्षा म्हणजे त्याला फाशीच लागली पाहिजे ना. असे जर कृत्य करायला लागले तर अगोदरच्या वेळेस ते निर्णय झाला होता चांगला, म्हणजे कठोर शिक्षा, कठोर शिक्षा.